नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भेंड्याची भाजी बनवून दाखवणार. बिलकुल चिकट होणार नाही, लहान मुलं देखील ही आवडीने खातील. बीपी शुगरवाल्यांसाठी देखील ही भाजी चांगली आहे, वजन देखील कमी करते. तर ही भाजी बनवण्यासाठी आपण सुरुवात करायची आहे. तर चला आपण सुरुवात करूया भाजी बनवायला. दोनशे ग्राम मी ही भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी कशी घ्यायची बघा, अशी छोटी भेंडी घ्यायची आणि हिरवीगार आणि एकदम अशी कवळी भेंडी घ्यायची. त्याच्याने काय होते, आपली भाजी खूप छान लागते खाण्यासाठी आणि त्याच्यामध्ये बिया देखील खूप कमी असतात अशी कवळी भेंडी घेतली तर. तर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कपड्याने पुसून घेतलेली आहेत, कारण भेंडी तशी पण चिकटच असतात, म्हणून आपण धुतल्यानंतर ती कपड्यांनी त्याचं पाणी पुसून घ्यायचं आहे. तर आता आपण ही कापायची आहेत. तर भेंडी आपल्याला जास्त पातळ देखील नाही कापायची आणि जास्त जाड देखील नाही. तर बघा, वरचा सेंडा आहे आणि पाठचा हा जी बुंदा आहे हा आपण कापून घ्यायचा आहे. पाठचं पुढचं कापल्यानंतर आपल्याला अशी भेंडी कापून घ्यायची आहे, जास्त जाड किंवा पातळ कापायची नाही. तुम्हाला दाखवते मी जवळून. हे बघा, ह्या प्रकारे ते आपण कापून घ्यायचे आहेत. तर सगळी भेंडी मी अशी कापून घेणार आहे. आतमध्ये किडा वगैरे असेल तो आपण बघायचा आहे. आणि ही सगळी भेंडी आपण अशी ह्या प्रकारे सगळी भेंडी मी कापून घेतलीत बघा ह्या प्रकारे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि पाच पाकळ्या मी लसूण घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. ह्या कमी तिखटवाल्या आहेत म्हणून मी त्या तीन घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या तोडायच्या आहेत आणि मिक्सरमध्ये आपल्याला याचं एक जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. आता याच्यात पाणी न घालता आपण मिरची आणि लसूण वाटून घ्यायचे असे मिरचीचे तुकडे करायचे आहेत आणि ह्या लसूण आपण टाकूया याच्यामध्ये आणि जाडसर वाटून घेऊया. तर मिक्सरला बघा मी लसूण आणि मिरची अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमच तेल घालायचं आहे. आता आपण याच्यामध्ये जी भेंडी कापून घेतलेली आहे ती घालायची आहे. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि पाच मिनटं ही भा भेंड्याची भाजी आपण परतून घ्यायची आहे या तेलामध्ये. तर आपण पाच मिनटं ही भाजी परतून घेऊया. भेंड्याची भाजी सगळ्यांनी खावी, लहानांनी मोठ्यांनी सगळ्यांनी. भेंडी खाण्याचे अनेक फायदे आहेत. जीवनसत्व आहे, खनिज असतात, त्यामुळे ती आरोग्यासाठी चांगली आहे. भेंडी पचन सुधारक मदत करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, हृदयासाठी देखील फायदेशीर आहे ती भाजी. गर्भवती महिलांसाठी चांगली आहे. ज्यांना शुगर बी पीचा प्रॉब्लेम आहे ते कंट्रोलमध्ये ठेवते, वजन कमी करण्यात उपयोगी आहे. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील.
आणि तुम्ही कोणत्या शहरातून माझा हा रेसिपीचा व्हिडिओ बघताय हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा जशी भेंडी थोडी भाजली गेली तर बघा असा त्याला असा चिकटपणा सुटू लागलेला आहे. तर ही बघा एकमेकांना अशी चिटकलेली आहे. तर अशी चिटकली नाही पाहिजेत आपल्याला, अशी सगळी भेंडी सुटसुटीत झाली पाहिजे. तोपर्यंत आपल्याला छान ही तव्यावरती परतून घ्यायची आहे. तर भाजी बघा मी छान परतून घेतले, त्याचा जो चिकटपणा आहे तो निघून गेलेला आहे. हे बघा एकदम अशी सु सुटसुटीत आपली भाजी झालेली आहे. बघा पाहू शकता तुम्ही भेंडी. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि ही काढून घ्यायची आहे. आता गॅसवरती मी दुसरी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण दोन चमच तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण लसूण आणि मिरची जी आपण बा जाडसर वाटून घेतलेली आहे ती घालूया आपण याच्यामध्ये. मिक्स करूया आपण तेलामध्ये, अशी थोडीशी परतून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा छान आपण हलकासा असा त्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस आपण मीडियम करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. तर पाच सहा पानं मी कढीपत्त्याची घालत आहे. छान कांदा आपण सोनेरी रंगावरती हलकासा आला पाहिजे, सोनेरी रंग परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टमाटर घालायचं आहे. तर एक मोठा टमाटर मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि टमाटर छान आपण परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं आपण टमाटर परतून घ्यायचं आहे. टमाटर लवकर शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान आपण टमाटर मऊ करून घ्यायचं. टमाटर छान मऊ झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मिक्स करायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमच हळद घालूया. हळद पण छान आपण मिक्स करून घेऊया. आता ती भेंडी आपण भाजून घेतली होती ती टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि छान भेंडी आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. छान मिक्स करून घेतलेली आहेत भेंडी. आता ह्याच्यामध्ये आपण आमचूर पावडर घालायची आहे. तर अर्धा चमच मी ह्याच्यामध्ये आमचूर पावडर घालत आहे. तुम्ही लिंबू असेल तर लिंबू देखील घालू शकता. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आमचूर पावडर आपण ह्याच्यामध्ये. आणि आपण झाकण नाही ठेवायचं आहे, असंच खुल्लं ठेवून आपण भाजी चांगली सुकी होईपर्यंत परतून घ्यायची आहे. कारण झाकण ठेवलं तर त्याला पाणी सुटेल आणि भाजी आपली चिकट होईल. तर आपल्याला भाजी चिकट नाही करायची, म्हणून अशीच उघडीच ठेवून अशी झाकण न लावता आपण भाजी परतून घ्यायची आहे.
एक तीन ते चार मिनटं मी भाजी छान परतून घेतलेली आहे. गॅस मिडियम करून तुम्ही पाहू शकता भाजी आपली तयार झालेली आहे, शिजलेली आहे आणि एकदम बघा चिकट देखील नाही झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करूया आपण कोथिंबीर. आणि आता ही भाजी आपण गॅस बंद करून काढून घ्यायची आहे. तर भाजी आपण काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे, जराही चिकट झालेली नाही आणि मुलं पण खाताना वाटणार नाही त्यांना की आपण भेंड्याची भाजी खातोय, इतकी छान अशी भाजी लागते. तर आपण सगळी काढून घ्यायची आहे. तर तयार झालेली आहे भेंड्याची भाजी खाण्यासाठी. खूप छान लागते ही भाजी, तर तुम्ही नक्की बनवून बघा घरी आणि तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही भेंड्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. माझा व्हिडिओ बघितल्याबरोबर बद्दल धन्यवाद.